सर्वांना जय महाराष्ट्र. मी 30 जानेवारीला शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्याच्यानंतर जवळजवळ आज 5 महिने झाले आणि ती माझी फार मोठी चूक होती, कारण ओरिजिनल शिवसेना आणि जी उद्धव साहेबांची शिवसेना आहे ती आपली मातोश्रीच आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण जे अनुभव मला या 4-5 महिन्यात आले, माझ्याबरोबर सर्व महिला आघाडी, महिला शाखा संघटक श्रुती परब आणि सर्वच जण आमचे 2, 4, 5 जेंट्ससुद्धा आहेत, हे सुद्धा सगळेजण आले. मला कुठल्याही प्रकारचा आमिष वगैरे काही दिलं नाही आहे, त्यामुळे मी त्यांची निंदी नाही आहे. मी स्वतःहून काही कारणास्तव म्हणजे माझ्या रागावर माझा कंट्रोल झाला नाही, कारण वयाच्या 10व्या वर्षापासून मी शिवसेनेचं काम करते आणि आज आपल्या विभागामध्ये सुद्धा गटप्रमुखापासून ते विभाग संघटक हे मला सर्व मातोश्रीमुळेच आज मला सगळ्या या पदापर्यंत मी पोचली. जसं जसं काम केलं तसं तसं आपण पुढे पुढे गेलो आणि आज मला मातोश्रीचा पूर्ण सपोर्ट होता, त्यामुळे मी हे एवढे वर्ष काम करू शकले. जवळजवळ 35 वर्ष मी संघटनेचं काम केलेलं आहे. पण हे जे शिंदे गट जो आहे आणि लोक कुठल्या आमिषाला बळी पडून तिथे जातात हे मला काही कळत नाहीये. मला 4 महिन्यातच लगेच असा अनुभव आला का इथे राहणं शक्यच नाही. मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. माझ्या रात्रभर डोक्यामध्ये तेच फिरत राहायचं का आपण फार मोठी चूक केलेली आहे. हे सगळा देखावा आहे आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेतायत पैसे देऊन 2 करोड 3 करोड असं लोक बोलतायत, आम्ही स्वतः डोळ्यांनी मी काही बघितलेलं नाहीये, पण हे जे पैसे घेऊन लोक जातायत त्यांनाही नक्कीच तिथे पश्चाताप होतोय. आणि काही पदाधिकारी माझ्याशी तर बोललेत, उदाहरणार्थ विभाग क्रमांक 2
मग आता नावं नका घेऊ.
चारकोप कांदिवली आणि मालाड या तिन्ही विधानसभेमध्ये मला 22 शाखांच्या मिटिंग घ्यायला लावलेल्या. ही गोष्ट सांगण्यासारखीच आहे. त्या 22 शाखांमध्ये ज्यावेळेस मी मिटिंग घेतल्या तिथे एकही शाखा प्रमुख व्यवस्थित नाही, एकही शाखा नाही, गटप्रमुख नाही, उपशाखा प्रमुख नाही, म्हणजे कोणाच्यात कोणाचा ताळमेळ नाही, शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला बळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय, कारण 35 वर्ष मी प्रामाणिक संघटनेचं काम केलेली व्यक्ती आहे आणि मला आज खरंच इतका आनंद झालाय. आणि माझ्या सगळ्या पदाधिकारी गेली पोपनीस भाई आणि मी जवळजवळ 5 वर्ष विभाग प्रमुख म्हणून आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, त्यांनी मला खूप चांगली साथ दिली. त्याच्यानंतर विभाग प्रमुख उदयजी पाटेकर, आम्ही दोघांनी 2 वर्ष काम केलं. पण मी माझ्या स्वतःहून काही कारणास्तव, म्हणजे जे आमच्या विभागात काही थोडंफार हेवेदेवे होते त्या कारणास्तव मी रागाने गेली होती. पण खरंच मी माझ्या मनाने स्वतःहून दिलगिरी व्यक्त करते, कारण मला हे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, ते पदात पण तिथे काही इंटरेस्ट नव्हता, पण लोकांनी तिथे जाऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि जे गेलेले आहेत त्यांनी परत आपल्या घरी यावं, कारण जे प्रेम मातोश्रीला मिळतं ते कुठेही मिळू शकत नाही. मला वहिनीनी 2 दिवसामध्ये इतकं म्हणजे माझ्याशी बोलल्या ना, तुम्हाला इतकं बरं वाटलं का मी 2 रात्र एवढी शांत झोपली. म्हणजे मासाहेबांसारखीच जागा आज वहिनी आपल्या चालवत आहेत आणि वहिनीनी मला एवढं सांभाळून घेतलं, त्याबद्दल वहिनींचं पण खूप खूप आभार. आणि साहेब तर आपले सगळ्यांनाच माहिती आहे, बाहेर लोक बोलतात उद्धव साहेबांसारखा माणूस कोणी नाही, खरंच लोक बाहेर बोलतात आणि उद्धव साहेबांसारखी खरंच कोणतीच व्यक्ती अशी होऊ शकत नाही. मुख्यमंत्री असताना तर त्यांनी खूप चांगलंच केलेलं आहे, पण आताही साहेब एवढे सगळे नगरसेवक निघून जात आहेत, पण साहेब त्यांच्या जागेवर ठाम आहेत आणि आजही त्यांना वाटतंय आपली शिवसेना ही मोठी होणार आणि नक्कीच शिवसेना मोठी होणार.